मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान कृषी मंत्री केसरी हे काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यासाठी थोड्या वेळापूर्वी सुरुवात झाली होती मित्रांनो. तर या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आपण नेहमीप्रमाणेच आपल्या या व्हिडिओमध्ये पण पाहणार आहोत. त्याचबरोबर बरेचसे कमेंट किंवा मेसेज येत आहेत की वेगाचा शेवट सर्जा, गोटचा सर्जा, कारोंडेकरांचा चिक्या असेल, मथुर असेल, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दिवाने तेजा असतील, हे आता कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे त्याची देखील अपडेट व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनल जर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या कृषी मंत्री केसरी काझड या मैदानामध्ये जे लाईव्ह लॉट निघाले आहे त्या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती उर्मिलता यांच्या अर्जुनच्या नावानं चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक नऊवरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक एक आणि गट क्रमांक एकवीस अशा दोन गटामध्ये अर्जुनची चिठ्ठी आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती विराट आणि बैजाची चिठ्ठी आहे. या गट क्रमांक दोनमध्ये तुम्हाला विराट आणि बैजा पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक चारवरती चिमण्याच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. चिमण्या देखील या मैदान तुम्हाला पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक आठवरती पिस्टन बावीस अकराच्या नावानं चिठ्ठी आहे. पिस्टन किंवा सोन्या याच्यामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, बरीच चर्चा चालू होती ती म्हणजे आज झालेल्याच एक गाव एक गणपती नरवणे येथील मैदानातील एक टॉपची जोडी जी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली म्हणजे आपला देव बकासूर आणि वाटेगावकरांचा बादल. सुंदर अशा पद्धतीचं पळ दाखवून या गाडीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावला. आणि उद्या होणाऱ्या या काझड मैदानामध्ये देखील बकासूर पळणार का, तर मित्रांनो बकासूर आधीच कन्फर्म झालं होतं की उद्याच्याही मैदानामध्ये बकासूर मित्रांनो पळणार आहे. तर मित्रांनो, या उद्याच्या मैदानामध्ये बकासूरच्या नावानं देखील जवळपास लाईव्ह लॉटमध्ये तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक अठरा तास क्रमांक चार, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एक आणि गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाच अशा जवळपास तीन चिठ्ठ्या बकासूरच्या नावानं आहेत. आणि या मैदानामध्ये बकासूर आणि घानंदकरांचा बब्या ही जोडी आपल्याला मित्रांनो पळताना दिसू शकते. आणि याच नावानं चिठ्ठी मित्रांनो बकासूरच्या आणि त्याच्या पैरीकाराची निघालेली आहे. त्याच्यामुळे गट क्रमांक अठरा तास क्रमांक चारवरतीच माझ्या मते ही जोडी तुम्हाला उद्याच्या या काझड मैदानामध्ये पळताना दिसेल.
त्याचबरोबर मित्रांनो, आता तुम्हाला जो प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे वेगाचा शेवट सर्जा कोणत्या मैदानामध्ये पळणार? तर मित्रांनो, मी सर्जाचे अपडेट घेण्यासाठी भाईयांना कॉल देखील केला होता. तुम्ही बरेच कंटिन्यू मेसेज किंवा कमेंट वगैरे करत असता. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला दहा तारखेला होणाऱ्या निरा शिवतीर्थ केसरी या निरा थोपवडी या ठिकाणी दहा तारखेला जे मैदान होणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला सर्जा मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दिवाने आणि तेजा ही देखील तुम्हाला याच निरा थोपडेवाडी येथील निरा शिवतीर्थ केसरी या दहा तारखेच्या मैदानामध्येच पळताना दिसणार आहेत. आणि गोटचा सर्जा आणि चिक्या ही एक गाडी मित्रांनो काझड मैदानामध्ये पळणार होती, परंतु काहीतरी अशी अपडेट मिळाली आहे की नियोजन कॅन्सल झालेलं आहे असं मित्रांनो समजलं आहे. तर ही जोडी देखील तुम्हाला या दहा तारखेच्याच निरा थोपडेवाडी या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. बाकीची जी काही अपडेट असेल ती पण तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल आणि उद्याच्या काझड मैदानाची देखील अपडेट तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलद्वारे पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.